नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मूळ संख्या पाहणार आहोत. प्रत्येक विद्यार्थ्याला एक ते शंभरमधील सर्व मूळ संख्या पाठ असणे गरजेचे आहे. तर पहा, मूळ संख्या दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. एक ते शंभरमधील या सर्व मूळ संख्या आहेत. एक ते शंभरमध्ये एकूण चोवीस मूळ संख्या येतात. एक ही संख्या, एक ही जी संख्या आहे ही संख्या मूळ संख्या नाही आणि संयुक्तही नाही. एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. यावरती प्रश्न विचारला जातो, हे आठवणीत ठेवा. एक ते शंभरमध्ये एकूण चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. ज्या संख्या मूळ संख्या नसतात त्यांना संयुक्त म्हणतात. तर एकूण मूळ संख्या किती आहेत एक ते शंभरमध्ये? तर चोवीस. आणि संयुक्त संख्या किती आहेत? चौऱ्याहत्तर. आणि एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही.